नमस्कार. आता इकडे शर्वरी आणि विक्रांत बोलत असतात. शर्वरी म्हणते, विक्रांत खरंच तू खूप चांगला आहेस, तुझ्यासारखा नवरा मला मिळाला ना, खरंच माझं भाग्य आहे, खरंच मी कुठेतरी पुण्य केलं म्हणून मला तुझ्यासारखा नवरा मिळाला. किती मला समजून घेतोस रे, जर मला काही झालं ना तर तुला ते सहन होत नाही, माझ्यावर काय जर दोष आले, माझ्यावर काय झालं, माझ्यावर कसला आळ आला तर तो तुझ्यावर घेशील, असा आहेस तू. आता इकडे मालती ही कुणालाच न सांगता हॉस्पिटलला आलेली असते आणि ती रिसेप्शनिस्टकडून शर्वरीचे रिपोर्ट घेते आणि रिपोर्ट बघते तर काय, तिला मोठा धक्काच बसतो, कारण दोष विक्रांतमध्ये नाही तर शर्वरीमध्ये असतो. ती तशीच डायरेक्ट रणदिव्यांच्या घरी येते. इकडे आता शरू म्हणते, चल ना आपण आईला भेटायला जाऊया. आता विक्रांत आणि शर्वरीसुद्धा रणदिव्यांच्या घरी आलेल्या असतात आणि मालती येऊन तिथे जोरजोरात हाका मारते, सुमित्रा रणदिवे, सुमित्रा रणदिवे बाहेर या. तेव्हा शरू तिथेच असते. शरू म्हणते, का ओरडताय तुम्ही माझ्या आईच्या नावाने, काय झालं काय? ती म्हणते, घरातल्या सगळ्यांना बोलवा. मालती म्हणते, आता घरातले सर्वजण तिथे येतात. आता शर्वरी म्हणते, आता तरी सांगाल का काय झालंय? मालती म्हणते, हे रिपोर्ट घे, हे रिपोर्ट बघ, वाच हे रिपोर्ट. आता शर्वरी ते रिपोर्ट वाचते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. विक्रांत आणि जानकी एकमेकांकडे बघत असतात, दोघांनाही आता भीती वाटत असते. सुमित्रा म्हणते, शरू काय झालं, काय आहे या रिपोर्टमध्ये, सांग ना शरू. शर्वरी म्हणते, आई दोष विक्रांतमध्ये नाही तर माझ्यामध्ये आहे. आणि शर्वरी ही रडायलाच लागते, ती जोरजोरात रडत असते. तेव्हा मालती म्हणते, मी बोलले होते ना की दोष माझ्या मुलाच्यात नसणार म्हणून, दोष तुमच्या मुलीच्यात आहे, दोष तुमच्या मुलीच्यात आहे, म्हणूनच माझ्या मुलाला बाळ होत नाहीये, नाहीतर एव्हाना माझ्या घरात पाळणा हलला असता. आणि या माझ्या मूर्ख मुलाने तिचा दोष स्वतःवर घेतला. का असं केलंस विक्रांत, का असं केलंस? बघितलं ना सुमित्रा रणदिवे, तुमच्या मुलीच्यात दोष आहे, बोलले होते माझ्या मुलाच्यात कधी दोष नसणार. आता तुमच्या मुलीमुळे माझ्या घराला वारस मिळत नाही, काय करायचं मी सांगा. आता मी उपास तापास सांगते ते सुद्धा तुमची मुलगी करायला तयार नाही की माझ्या विक्रांतचं मी दुसरं लग्न लावून देऊ. ते ऐकून सुमित्राला धक्का बसतो. आता लगेच मालती जानकीजवळ येते आणि म्हणते, काय गं जानकी, तुला सगळं माहीत होतं ना हे? खरं बोल, दोष शर्वरीमध्ये आहे ही गोष्ट तुला आधीपासूनच माहीत होती, खरं बोल, तुझ्या ओवीची शपथ घे. आता सर्वच जण जानकीकडे बघत असतात. तेव्हा जानकी म्हणते, हो ओवीची शपथ घेऊन सांगते, मला हे सगळं माहीत होतं, मला विक्रांत भाऊजींनी सांगितलं होतं आणि विक्रांत भाऊजी मला म्हणाले की तू शरूला सांगू नको, शरूला त्रास होईल, म्हणून मी शर्वरी वंसांपासून लपवून ठेवलं. तेव्हा मालती म्हणते, का तुला शर्वरी वंसांची काळजी पण माझ्या मुलाची काळजी नाही, माझी तगमग तुला दिसली नाही? अगं मला नातू हवाय, माझ्या घराला वारस हवाय आणि माझ्या घरात पाळणा हलला पाहिजे, माझी तगमग तुला दिसत नाही? तू शर्वरीची बाजू घेतलीस पण आता तिला त्रास होतोय बघ किती, तो फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तेव्हा सांगितलं असतंस तर तिला त्रास झाला नाही. आणि आता मालती जानकीला ढकलून देणार तो सुमित्रा पुढे येते आणि मालतीच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, माझ्या सुनेवर हात उचलायची, तिला ढकलून देण्याची हिंमतसुद्धा करू नका. आधीच सांगते, अहो दोष तुमच्या मुलाच्यात नाही, माझ्या मुलीच्यात आहे. म्हणून काय झालं? अहो आज ना उद्या त्यांना मूल होईल. आता आपलं सायन्स पुढे गेलं आहे, काही ना काहीतरी करू आपण. पण म्हणून तुम्ही एवढं टोकाचा निर्णय घेता. आणि जानकीने का नाही सांगितलं? शरूला त्रास होऊ नये म्हणूनच नाही सांगितलं ना. तिने शरूचा विचार केला. तुम्ही माझ्या सुनेला काही बोलू शकत नाही. तुम्ही तुमच्या सुनेच्या पाठीमागे नसाल ठामपणे उभ्या, पण मी माझ्या सुनेच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे. मी माझ्या सुनेला सून नाही तर मुलगी मानते. तुम्हीच तुमच्यासारख्या बायका सून मानतात, म्हणून अजूनही मुलींना सासूरवास होतो. आता सुमित्रा मालतीला खूप काही बोलते आणि तिथून जायला सांगते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.